नमस्कार प्रेक्षक हो, कधी तुम्हाला असं वाटतं का की आयुष्य एका वर्तुळात अडकून राहिलंय, पण समाधान मात्र हरवल्यासारखं वाटतं? आज आपण ऐकणार आहोत एका अशा व्यक्तीची गोष्ट जे आयुष्यभर पारंपरिक रीतिरिवाजांमध्ये जगले, परंतु समाधान कधीच मिळालं नाही. प्रेक्षक हो, वासुदेव जगन वळवी नंदुरबार जिल्ह्यातील एका आदिवासी कुटुंबातील एस टी चालक. त्यांच्या जीवनात धार्मिक परंपरांची गडद सावली होती. देवीला बळी देणं, पारंपरिक उत्सव साजरे करणं आणि त्या रीतिरिवाजात गुंतून जाणं. मात्र व्यसनाधीनता, कुटुंबातील कलह आणि अंतर्गत संघर्ष यामुळे त्यांचं आयुष्य विस्कळीत झालं होतं. परंतु संत रामपालजी महाराज यांच्याकडून त्यांनी नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यात एक चमत्कार घडला. व्यसनमुक्ती, कुटुंबातील शांतता आणि मुलीचं सतरा मिनिटात झालेलं हुंडामुक्त लग्न, हे सगळं त्यांच्या जीवनात कसं घडलं, चला त्यांच्याच शब्दातून ऐकूया.
नमस्कार.
सतसाहेब सरजी.
आपलं नाव?
वासुदेव जगन वळवी, मुक्काम नळवे खुर्द, तालुका जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
सर, मी एक चालक आहे, एस टी चालक, महाराष्ट्र महामंडळमध्ये सेवेत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सरजी, मी संत रामपालजी महाराज यांची जे अनुग्रह घेतले आहे दोन हजार चौदामध्ये सरजी.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
हां सरजी, मी जे पारंपरिक आहे, जे आमचे आदिवासी समाजामध्ये जे पारंपरिक जी साधना आहे, क्रिया आहे, भक्ती आहे, ते करायचं सरजी आम्ही. जसं आमची जी गुलदे कुलदेवी आहे देवमोगरा माता, बळी देणे किंवा जीवहत्या, ह्या ज्या परंपरा आहे त्या परंपरा करायचो. जसं नवरात्र बसवणे, त्याच्यानंतर दशामाता पावागडला जाणे, जसं गडावर पायी पायी जायचो, चार चार पाच पाच दिवस लागून जायचे, आम्ही पायी पायी जायचो सरजी आम्ही. मग ह्या साधना फार केल्या आम्ही. आणि जसं कीर्तन, कीर्तनाचा कार्यक्रम, भजनं, दिवाळीमध्ये दिवाळी साजरा करणे, दिवाळी साजरा करतो त्याच्यात बी जे बकरे बळी देणे, मग हे सर्व टोटल. त्याच्यानंतर जे गणपती आहे, गणपतीची मूर्ती आणणे, गणपतीचे जी मूर्ती बसवणे, मग त्याच्यात नाचणे कुदणं, अशी फार विडंबना असं काहीतरी केलं. मग ही भक्ती आम्ही करायचो. आमचे जे मोठे बंधू आहे, मोठे बंधूंनी सांगितलं, भाऊ तुम्ही भक्ती तर सर्व करताय, भजन कीर्तन भजनामध्ये बी जायचो. कबीर साहेबांचे जे भजनं आहे ते आम्हाला फार आवडायचे. मग आमचे जे मोठे बंधू आहे त्यांनी सांगितलं, भो गुरु करा तुम्ही. मग आम्ही काय त्या पिरियडला आम्ही काय आदिवासी समाजामध्ये असल्यामुळे सर्व आमच्या जे <clears throat> रंग होता, जे परंपरागत रंग चढलेला होता, मग आम्ही काय गुरु करू भो, पाहू नंतर पाहू नंतर पाहू असं करत करत दोन चार वर्ष बरेच वर्ष लोटले आणि फक्त भक्ती करायचो आणि व्यसनाधीन बी होतो, दारू प्यायचो, मांस खायचो, बिडी सिगरेट विमल टोटल सर्व काय केलेलं आहे सरजी आम्ही.
अ, सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की आपण एक आदिवासी समाजातून आहात आणि आदिवासी समाजामध्ये जी पारंपरिक भक्ती साधना आहे ती आपण करत होतात, प्रामुख्याने आपण बळी देत होतात आणि असं करता करता आपण व्यसनाधीन झाला होतात. तर मला असं विचारायचं आहे की जो एक स्वच्छ स- समाज निर्माण करण्याचा संत रामपालजी महाराजांचा मार्ग आहे तो आपल्याला कसा कळाला आणि आपण त्या मार्गात कसे आलात?
आमचे जे मोठे बंधू आहे ते पहिले जुळले होते संत रामपालजी महाराज यांच्यामध्ये, यांच्या इथं अनुग्रह घेतला होता त्यांनी. मग त्यांनी सांगितलं, जर तुला भक्ती करायची असेल, जर समाजामध्ये जर चांगलं नाम कमवायचं असेल आपल्या आदिवासीचं किंवा जे आपले परंपराचे किंवा आपल्या ज्या घरामध्ये आपले जे वडील आहेत महाराजा होते ते भजन करी करायचे, ते जर नाम कमवायचे असेल तर तर तुला संत रामपालजी महाराज आहेत आलेले हरियाणामध्ये, तिथं जाऊन तुला नाम दीक्षा घ्यायची आहे, तरच तुझ्या जीवनाचा उद्धार होईल, जीवनाचे कल्याण होईल आणि समाजामध्ये तुझे नाव निघेल आणि वडिलांचे बी नाव निघेल. कारण आमचे जे वडील होते ते ब महाराज होते, ते भजन एकदम गायचे, असं गायचे तर त्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अव्वल यायचे, पण त्यांना भजन गात होते पण त्यांना ना व्यसन जे दारू होते दारू छुटलेले नव्हते. मग आम्ही घराचे एवढे भजन गात आहे आमचे वडील, हो, मग त्यांची व्यसन का सुटत नाही म्हणजे नेमके प्रश्न पडायचे, बो एवढे हे या नंदुरबारमध्ये एवढे भजनं करताना भजनामध्ये एवढं एवढं ज्ञान आहे पण ते व्यसनाधीन का आहे? मग ते आम्ही मोठ्या बंधूंना विचारलं, मग मोठ्या बंधूंनी सांगितलं का भो वे तू जर तुला व्यसनं सोडायचं असेल किंवा या दारूतनं किंवा ह्या जे आहे बळी देणं किंवा मांस मच्छी याच्यातनं जर यांना सोडायचे असेल, सुट्टी याच्यातनं मुक्त व्हायचे असेल तर संत रामपालजी महाराज हे हरियाणामध्ये आलेलं आहे, तिथं जाऊन तुला नामदीक्षा घ्यायची आहे. मग आमच्या मोठ्या बंधूंनी मला सांगितलेलं आहे का भाऊ नामदीक्षा घेण्यासाठी. मग नामदीक्षा घेण्यासाठी मी केव्हा जायचे मी विचारायचो, मग ते आज घेऊन जाऊ उद्या घेऊन जाऊ करत करत चार महिने, चार महिन्यानंतर नुसतं मी नाम घेणार आहे त्यावरच माझे जे व्यसन होतं, दारू पिणं, मांस खाणं, तंबाखू खाणं, किंवा मी जेव्हा दारू पिऊन यायचो लोकांबरोबर भांडण करायचो, घरी बायकोबरोबर पोरांबरोबर मी असं विनाकारण त्यांच्याशी भांडण करायचो, मी चुका करायचो, दारू पिऊन यायचो आणि मी <clears throat> आपले जे धर्मपती पत्नी आहे त्यांच्याशी भांडण करायचो, पोरांना बी मारायचो. मग आमच्या मोठ्या बंधूंनी मला सांगितलं की भाऊ हरियाणामध्ये आलेला आहे संत रामपालजी महाराज, त्यांच्याकडून नामदीक्षा घे. मग आम्ही दोन हजार चौदामध्ये मी गेलेलो आहे तिथं आणि त्यांनी सांगितलं भाऊ नामदीक्षा घ्या. मग ती नामदीक्षा मी तिथं घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की जे आपले वडील आहेत ते एक उत्कृष्ट असे भजनी होते, परंतु ते स्वतःचे व्यसन सोडू शकले नाही. मग आपल्या बंधूंनी आपल्याला प्रेरणा दिली की आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, की जेणेकरून आपल्याला जे व्यसन लागलेलं आहे, जी कुरीती आपण पाळत आहात त्यातून आपण मुक्त व्हाल. या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर त्यांनी जी आपल्याला भक्तिविधी दिली त्या भक्तिविधीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
पहिली गोष्ट सरजी, तुम्ही जे प्रश्न करता आहे माझ्यासाठी एकदम लाभदायक आहे, कारण की मी जेव्हापासून संत रामपालजी महाराज यांच्याकडं अनुग्रह केला आहे तेव्हापासनं माझी व्यसनापासून मुक्ती झालेली आहे. त्याच्यानंतर जे मांस खायचं, मांस खाल्ल्या खाल्ल्यानंतर मी प्यायचो, प्यायल्यानंतर मी भांडण करायचो, हे जेवढं बी आहे एकदम कुप्रथा किंवा हे जे व्यसनाधीन होतो मी त्यांच्यापासून मुक्ती झालेली. मला ह्यांच्या हे एवढा लाभ झालेला आहे मला, ह्यांच्यापासून मुक्ती होणं. लोक दुनियाभरचे पैसा खर्च करतात व्यसनमुक्ती करण्यासाठी किंवा जे सरकार बी चालवतं व्यसनमुक्ती अभियान चालवता, परंतु तरी बी त्यांच्या लोकांकडनं हे सुटत नाही. फक्त मी नाम दीक्षा घेतल्यानंतर ह्या जे आहे व्यसनं किंवा मांस खाणं किंवा लोकांचं भांडण करणं हे एकदम सुटलेलं आहे. आणि आमच्या ज्या परिवारामध्ये आहे, मी आता प्रेमाने प्रेमाने येतो, वागतो, बोलतो, पत्नीशी बी भांडण होत नाही, पोरांना बी मी शिव्या देत नाही, पोरांना बी आता मारत नाही आहे. एवढी कृपा झालेली आहे संत रामपालजी महाराजच्या यांच्या इथं अनुग्रह घेतल्यानंतर.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतल्यानंतर आपल्याला जे व्यसन जोडलं होतं ते पूर्णतः आपण त्या व्यसनातून बाहेर आलात आहात आणि त्याचप्रकारे आपल्या घरामध्ये आता कुठल्याही प्रकारचा कलह होत नाही. परंतु मला असं विचारायचं आहे की या व्यतिरिक्त संत रामपालजी महाराजांच्या दयेने आपल्याला आणखीन काय अनुभव आलेत का?
हां सरजी, अजून एक आहे, माझ्या जे पोरी आहे, पोरीचं लग्न हे दहेजमुक्त झालेलं आहे. ना कोई आडंबर ना दहेज घेतलेला आहे. काही न करता संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने माझ्या पोरीचं दहेजमुक्त म्हणजे एक पैसा लागलेला नाही आहे. रमणी म्हणतात त्याला, लग्न झालेलं आहे. आता एक पोरीच्या लग्नासाठी जे वडिलांचे जे मानसिक संतुलन आहे एवढं खराब होतो, एवढा पैसा कर आणतो, कर्जबाजारी होतो, शेती जाते, सर्व काही जातं, इकडं तिकडं उचललेला पैसा, त्याच्यानंतर एवढं मानसिक टेन्शन येऊन जातं त्या वडिलावरती. नुसतं नाम दीक्षा घेतल्यानंतर माझ्या माझ्यावर एवढी दया झालेली आहे संत रामपालजी महाराज यांची की माझ्या पोरीचं लग्न निशुल्क, बिना आडंबर, ना बँड बाजा, ना काय ना, सतरा मिनिटामध्ये माझ्या पोरीचे लग्न झालेलं आहे. अजून काय पाहिजे? माझे एवढे पैसे वाचले, मानसिक जे टेन्शन होतं ते कमी झालेलं आहे, एवढा लाभ झालेला आहे.
सरजी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्या मुलीचं लग्न हे एकदम बिना अवडंबर करता झालं आहे, ते पण सतरा मिनिटामध्ये. परंतु जो आपल्या मुलीचा जो पतिदेव आहे तो कुठल्या प्रकारचा व्यक्ती आहे आणि तो सुद्धा संत रामपालजी महाराजांचा साधक किंवा उपासक आहे का?
हो सरजी, हे हंड्रेड पर्सेंट एकदम आहे. कारण तो अनुग्रह माझे जे जवाई आहे त्यांनी बी अनुग्रह संत रामपालजी महाराज यांचे अनुग्रह घेतलेला आहे. तो कसल्याही प्रकारचं व्यसन करत नाही आहे किंवा कसल्याही प्रकारचे भांडण वगैरे करत नाही. तो बी उपदेशी आहे आणि माझी पोरी बी उपदेशी आहे. आता त्यांचा संसार एकदम थाटामध्ये शांतीवर चालू आहे सरजी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्या ज्या मुलीचं लग्न झालं आहे त्यांचे जे पतिदेव आहे ते सुद्धा अनुग्रही आहे आणि त्यांनी सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आहे. मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांची जी नामदीक्षा जे लोक घेतात आणि या प्रकारे रवेणीतून जे लोक आपल्या मुलीचं किंवा मुलाचं विवाह करतात, त्यानंतर आज आपल्या मुलीची परिस्थिती कशी आहे किंवा तिला त्यांच्या सासऱ्यांकडनं किंवा सासरवाडीकडनं काही दहेज, काही लेनदेन या गोष्टीची मागणी होते का आणि आजच्या परिस्थितीला आपली मुलगी संसारामध्ये कशी आहे?
हां सर, फार चांगला तुम्ही प्रश्न केलेला आहे. कारण संत रामपालजी महाराजांचे जे शिष्य आहेत ते भांडण तर सोडा, शिव्या सध्या देत नाही. आणि त्यांचे जे घरचे आहे, त्यांचे जे आमचे जे यवाई यवाई समधी आहे, अजूनपर्यंत चार वर्ष झाले, दोन मुली झालेल्या आहेत त्यांच्या. संत रामपालजी महाराजांच्या कृपेने दोन मुली झाल्या, अजूनपर्यंत थोडीशी बी कंप्लेंट आलेली नाही आहे. आणि जे पैसा आहे, पैसाच्याची लेनदेन बिलकुल एक रुपया मागितलेला नाही आहे. तसं असेल तर मी माझा मोबाईल नंबर देऊ शकतो. मी जसे कंप्लेंट असेल भाऊ तुम्ही विचारू शकता मला आणि माझे जे मोबाईल नंबर देऊ शकता त्याच्यावर तुम्ही ते विचारू शकता. एक रुपया घेतलेला नाही आहे, एक रुपया देत नाही, अजूनपर्यंत भांडणाचा संबंधच नाही आहे. एकदम प्रेमाने राहत आहे, शांत विषय. मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो संत रामपालजी महाराज याचे शिष्य एक पैसे घेत नाही, एक पैसे देत नाही आहे आणि आणि भांडण तर सोडा, शिवीगाळ करत नाही आहे. अजूनपर्यंत एक बी कंप्लेंट नाही आहे.
सर, या व्यतिरिक्त आणखीन आपल्याला काही लाभ प्राप्त झालेत का?
हां सरजी, मी एक एस टी चालक आहे महामंडळात. त्याच्यात माझे जे अपघात झाले, मी जे कर्त्यावर कर्तव्य करत आहे, एस टीवर करत असताना मुंबईहून नंदुरबारसाठी मी जी एस टी बस आणत होतो मी रात्री नाशिकहून, तर पिंपळगाव येथे माझे अपघात झालेला आहे. मी माझ्या साईडमध्ये एकदम होतो आणि तिकडनं शंभरच्या स्पीडने फोर व्हीलर आलेलं आहे. ते समोर माझ्या बसवर येऊन आदळलेले आहे सरजी. ते आदळल्यानंतर त्याच्यात जे मृत्युमुखी मृत्यू पडलेला आहे, तीन तीन माणसं मेलेले आहे. आणि मालिक मला संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने थोडीशी बी खरंच आलेलं नाही. तिथं जर मी उपदेशी नसतो तर माझे तिथं माझा मृत्यू होता, परंतु संत रामपालजी महाराजजी यांच्या कृपेने मी एक वाचलेलो आहे. एवढा लाभ झालेला आहे सरजी.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर ह्या अनुषंगाने आपण जो इतर समाज बांधव आहेत, त्याचप्रमाणे जे आपले नातलग आहेत, जे आपतेष्ट आहे, जे आपले मित्रपरिवार आहे आणि जो श्रोतावर्ग आज आपल्याला टी व्हीवर बघत आहेत, त्यांना आपण प्रामुख्याने काय संदेश द्याल?
हां सरजी, मी जर संदेश काय देऊ शकत नाही. मी जसं तसं एक मनुष्य म्हणजे स्वच्छ समाज जे संत रामपालजी महाराज बनवते, एक मनुष्य मानव बनलो आहे. मी प्रार्थना करू शकतो सरजी त्यांना, संत रामपालजी महाराज यांचे विविध चॅनलवर सत्संग येत आहे, तर ते सत्संग बघावं, पाहावं, मग नंतरच तुम्ही अनुग्रह वगैरे घेऊ शकता सरजी.
अ, सर, जे दोष होते मांस मटण मच्छी खाणे, त्याचप्रमाणे या गोष्टीतनं आपण बाहेर आलात आणि प्रामुख्याने आपल्या मुलीचा विवाह हा आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने केला, कुठल्याही प्रकारची लेनदेन घेतली नाही आपण आणि केवळ सतरा मिनिटात रमणी अर्थात विवाह आपण आपल्या मुलीचा संपन्न केला. तर ह्या अनुषंगाने जे आपले आदिवासी समाज बांधव आहेत त्यांना आपण आपल्या लोकल भाषेमध्ये काय संदेश द्याल?
हां सरजी, ते कबीर साहेबांची एक वाणी सांगतो सरजी मी तुम्हाला. माणूस जन्म दुर्लभ है ये मिले न बारंबार, जैसे तरुवर से पत्ता टूट गिरे बहुर न लगता डार. तर हे कबीर साहेबांची वाणी आहे. मी आदिवासी बांधवाला आदिवासीमध्ये बोलतो. व्यर्थ जन्म नहा जावदेसा भावबंधू होऊन ही जो इंटरव्ह्यू असे आज पूर्ण परमात्मा पूर्ण संत संत रामपालजी महाराज यो हरियाणाમાં येयलो असे, तर तिनं आपलं भाऊबंधू जे खूप जुडायला असे तिसनी मार्फत जुडावा. तिसनंतर जो सत्संग असे सत्संग देखा, पुस्तक ज्ञान जगण्याचा मार्ग, ज्ञानगंगा ये पुस्तके वाचा. आम्ही पहिलं आपू अ- अनाडी आतला तर आम्ही सुशिक्षित समाज होई गयो असे, तर तुम्ही सुशिक्षित समाज असे फक्त सुशिक्षित समाज नजूक जोडावा आणि मानव सुधारणी कार्यमा भागल्या.
आज सर, जसं तुम्ही हा जो संदेश दिला, या संदेशानुसार जर एखाद्या बांधवाला किंवा जो श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहेत त्यांना अशी जाणीव झाली की त्यांनीसुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी आणि आपल्या जीवनाचं कल्याण करावं, तर तो साधक किंवा तो व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
हां सरजी, आता संत रामपालजी महाराज यांनी यांचे जे जे कार्यक्रम आहे विविध चॅनलवर चालू आहे, जसं सोशल मीडियावर चालू आहे, ट्विटरवर, फेसबुक, त्याच्यानंतर विविध चॅनलवर जे सत्संग चालू आहे, सत्संगावरती जे नंबर येत आहे त्या नंबरामध्ये नंबर मोबाईलवर फोन करा आणि तुम्हाला त्यांच्यामार्फत म्हणजे विचारा का भाऊ तुम्ही अनुग्रह घ्यायचा असेल तर प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आणि जी सोशल मीडिया आहे जसं ट्विटर आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, शेअरचॅट आहे, त्याच्यामार्फत तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे, मग ज्याला गरज आहे भो भो आपल्याला व्यसनमुक्त व्हायचे आहे किंवा स्वच्छ समाजामध्ये भाग घ्यायचे आहे, तर तुम्ही त्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही ते जवळचा पत्ता तुम्हाला सांगण्यात येईल.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या कृपेने आज सोशल मीडियावर प्रत्येक प्लॅटफॉर्मवर नामदानाची माहिती उपलब्ध आहे आणि जो आज आपण टी व्ही बघत आहेत त्या टी व्हीवर काही मोबाईल नंबर फ्लॅश होत आहेत, तिथेसुद्धा संपर्क साधून तो व्यक्ती नामदान केंद्राचा पत्ता मिळून तेथे जाऊन नामदान दीक्षा घेऊ शकतो. परंतु मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किंवा त्या व्यक्तीला किती पैसे मोजावे लागतील?
हां सरजी, तुम्ही आहे ना हा प्रश्न एकदम छान केलेला आहे. कारण संत रामपालजी महाराज च्या अनुग्रहासाठी किंवा नामदीक्षेसाठी कुठलाही एक पैसा घेतला जात नाही. उलट त्यांच्यामार्फत निःशुल्क जी सामग्री आहे साधना करायची, भक्ती करायची, जसं भक्तिबोध आहे, ते जेवढं बी साधनं आहे तुम्हाला निःशुल्क दिलं जातं, एक रुपया घेतला जात नाही.
धन्यवाद.
सत साहेब सरजी.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.